त्यांनी भूमिका मांडलेली आहे, ते वारंवार स्पष्ट करतात, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा सांगतात. परंतु आपण जे म्हणताय तसं वेगळं असण्याचं काही कारण नाही. पक्षाची भूमिका ही मराठा समाजाला आरक्षण देत असतानाच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये ही ठामपणाची आहे.
तटकरे साहेब, भुजबळ भुजबळ साहेबांचा हेच सर ऑब्जेक्शन आहे ना, भुजबळ साहेबांचा हेच ऑब्जेक्शन आहे की ते म्हणतात की काय की तुमची म्हणतात की हे पक्षाची आमची भूमिका आहे, त्यांनी त्यांचं म्हणणं कुठल्याही प्रकारे बॅकडोअर एंट्री असेल की ओबीसीच्या ह्यांना देणार नाही वगैरे वगैरे सगळं.
भूमिकेत एका भूमिकेत आहात तुम्ही, खरं तर एका सरकारमध्ये पण आहात.
भुजबळ हेच विचारतायत तुम्हाला. मग तुमच्या पक्षाची भूमिका जर ही असेल तर हे जो आत्ताचा जो संबंध जी अधिसूचना काढली आहे त्याच्यातलं जे बेसिकली जे आता जे सगळे सोयऱ्याची जी व्याख्या केलेली आहे याच्यावरच ते ऑब्जेक्शन घेत आहे. तर on this point what is your view? त्यांनी पहिलं सांगितलं शिंदे जी कमिटी आहे ती पहिली बरखास्त करा, ही अधिसूचना आहे ती स्क्रॅप करा. Don't you think it is going against a party line?
एक असं आहे की या संदर्भामध्ये वारंवार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा यांनी या बाबतीतली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी वारंवार हे स्पष्ट केलं की भुजबळ साहेबांची आणि त्यांची चर्चा होते, यापूर्वी सुद्धा झाले. मला असं वाटतं की राज्य सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भातली स्पष्टपणाची भूमिका घेतील. त्या सर्वांचा संवाद भुजबळ साहेबांशी नक्की होईल. त्यांनी जे जी काय अधिसूचनाचा ड्राफ्ट जे काल जे झालं तर तो जो काय त्याच्याबद्दलची भावना मांडलेली आहे. मला असं वाटतं की उद्या मंत्रिमंडळाची बैठक होणार असं ऐकिवात आहे आणि मी स्वतः रात्री दिल्लीला जाणार आहे. उद्या राष्ट्रपती महोदयांचं अभिभाषण आहे, लोकसभेचं अधिवेशन त्या ठिकाणी सुरू होत आहे, पण त्यांचा या विषयावरती डायलॉग नक्की त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यातलं स्पष्टता आहे ती नक्की आपल्याला त्या ठिकाणी.
नाही,
पण तुमचा
सुप्रिया सुळे यांनी
तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये
तुमचा
आज सकाळी बोलताना
म्हणताय की
मंत्री भुजबळ
असं
तुमच्या भूमिका
साहेब,
म्हणाल्या, सुप्रिया सुळे असं म्हणाल्या की भुजबळांचा वारंवार अपमान होतोय या सरकारमध्ये.
तुमच्या भूमिका सेम आहे.
भुजबळ जे मत मांडतायत त्या मताला काही किंमत नाही आणि त्यामुळे हा जो अधिसूचना किंवा राजपत्र आहे ते काढताना भुजबळांचं जे म्हणणं आहे ते विचारात घेतलेलं नाही. भुजबळांचा वारंवार अपमान हे सरकार करताय आणि राष्ट्रवादी पक्ष म्हणून तुम्ही ते सगळं सहन करताय असंही त्या म्हणाल्या.
खूप नैराश्य आल्याच्या नंतर काही वेळेला काही वक्तव्य तथ्यहीन, आधारहीन असतात. या वक्तव्याकडे किंवा या निवेदनाकडे याच्यापेक्षा वेगळं मी पाहू इच्छित नाही.
पण भुजबळ मंत्रिमंडळात आहे, तुमचा पक्ष सरकारमध्ये आहे, मंत्रिमंडळात असतानाही भुजबळ अशा पद्धतीने सरकार विरोधात वक्तव्य करतायत आणि मागणी करतायत सरकारने घेतलेला निर्णय रद्द करावा आणि म्हणतात मुख्यमंत्र्यांनी मला विश्वासात घेतला नाही,
आज आज
Yes.
मुख्यमंत्री समोर एक बोलले, आणलं नाही आणि थेट निर्णय घेतला.
एक असं आहे की भुजबळ साहेबांनी जो मुद्दा आपण उपस्थित केला, मी आपल्याला मगाशीच म्हटलं की कदाचित उद्या मंत्रिमंडळाची बैठक असेल, मला माहीत नाही, पण नेहमी दर गेल्या आठवड्यात झाले नव्हते, मग त्यामुळे या आठवड्यात असेल. त्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि भुजबळ साहेब किंवा मंत्रिमंडळ यांची चर्चा यांची चर्चा या विषयावरती नक्की त्या ठिकाणी होईल आणि त्या बाबतीतली स्पष्टता सरकारच्या वतीने उद्या आपल्याला ऐकायला मिळेल.
नाही, मुद्दा मुद्दा आहे, तुम्ही म्हणताय की तुम्ही तुम्ही भूमिकेत पण सेम आहात, तुम्ही एकाच सरकारमध्ये आहात आणि मग असं इतकं कॉन्ट्रडिक्शन का दिसतंय आणि भुजबळ साहेब पूर्ण वेळ एक वेगळी लाईन घेऊन पुढे चालत असं का वाटतंय या सगळ्यांना?
विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांनी आताच थोड्या वेळापूर्वी
नाही नाही, एक असं आहे की मी मगाशी सांगितलं की गेले चाळीस वर्ष मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्याचा निर्णय ज्या वेळेला देशामध्ये सुरुवातीला झाला त्याला देशभरामध्ये वेगवेगळा प्रक्षोभ उमटलेला होता. त्यावेळेपासून भुजबळ साहेब या सगळ्या चळवळीमध्ये काम करतायत. त्यांचं सारं राजकीय जीवन म्हणजे विशेष करून मंडल कमिशनच्या अंमलबजावणीच्या नंतर त्यांनी त्या चळवळीमध्येच अधिक मोठ्या प्रमाणावरती वाहून घेतलेलं आहे. त्यामुळे ते भावना मांडतात, पण मला असं वाटतं की ते मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सहकारी आहेत, दीर्घकाळ ते मंत्रिमंडळामध्ये राहिलेले आहेत. या संदर्भामध्ये आपण उद्या दुपारपर्यंत वाट बघूया, ते नक्कीच त्यांची चर्चा त्या बाबतीमध्ये होईल. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही भुजबळ साहेबांच्या बरोबर या विषयावरती बोलणार आहोत. त्यामुळे या विषयाची सगळी उत्तरं आपल्याला उद्या मिळतील.
विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार यांनी आता थोड्या वेळापूर्वी समर्थन दिलंय.
सुनील जी सुनील जी हिंदी में सुनील जी हिंदी में सुनील
आंदोलनामध्ये उपोषणाच्या स्थळी कोणताही राष्ट्रवादीचा नेता पाहायला मिळाला नाही, पाठ फिरवली.
नाही, असं असण्याचं काही कारण नाही. त्या दिवशी सगळेजण झेंडावंदनाच्या निमित्ताने आपापल्या ठिकाणी होते. माननीय मुख्यमंत्री महोदयाने दुसऱ्या दिवशी त्या संदर्भातली जी भूमिका घेतली, मुख्यमंत्री गेले म्हणजे आम्ही सर्वजण गेलो तसं आहे. त्याच्यामध्ये वेगळी पक्ष वेगळं काय असं मानण्याचं काय कारण असं मला असं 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 मला मान मला वाटत नाही.
तर छगन भुजबळांची भूमिका आहे त्याला आता विजय वडेट्टीवार यांनी समर्थन दर्शवलं आहे आणि वीस तारखेला ते संभाजीनगरमध्ये सभा घेणार आहेत, तिथे देखील त्यांना ते आमंत्रण करणार आहेत.
सुनील जी
बऱ्याच दिवसांनी विजय वडेट्टीवारांना समजदारपणा भुजबळांच्या बाबतीमध्ये आला, त्याच्याबद्दल मला वडेट्टीवारांचे आभार मानायचे आहे.
सुनील जी
कारण एकदा एका अशाच मेळाव्याच्या नंतर त्यांची कुठेतरी राजकीय बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर वडेट्टीवारांनी जाहीर केलं होतं की भुजबळांच्या व्यासपीठावरती मी अजिबात चढणार नाही, असं वडेट्टीवार बोलल्याचं माझ्या स्मरणात आहे. कदाचित माझ्या स्मरणशक्तीने दगा दिलं तर मला माहीत नाही, पण असं त्यावेळेला काहीतरी ते बोलल्याचं माझ्या ऐकिवात आहे. त्यामुळे आता त्यांची मतं बदलली असतील तर त्या पद्धतीने ते बघतील काम.
पडले महाविकास आघाडीमध्ये ह्या भूमिकेमुळे ते एकटे पडलेत का मोर्चामध्ये ह्या भूमिकेमुळे
सुनील जी सुनील जी हिंदी में जानना चाहेंगे कि किस तरीके से
कोण मला माहीत नाही.
विजय वडेट्टीवार?
महाविकास आघाडीचं मी कोण सांगणार? आता महाविकास आघाडीमध्ये वडेट्टीवार एकटे आहेत का काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा वडेट्टीवार एकटे आहेत? रमेश चेनी चेन्नीथाला आले होते त्यावेळेला त्यांना बसायला जागा नाही दिली म्हणून उठून गेलेले वडेट्टीवार, त्यामुळे ते कुठे कुठे एकटे आहेत त्याचं विश्लेषण मला असं वाटतं वडेट्टीवार माझ्यापेक्षा चांगलं सांगतील.
सुनील जी जिस तरीके से छगन भुजबल अपनी भूमिका रख रहे हैं, जिस तरीके से
सुप्रिया सुळे म्हणता आहेत संविधानिक पद्धतीने नार्वेकरांनी निकाल दिला तर तो आमच्या बाजूने लागेल, काय सांगाल?
कसं आहे की आता त्या बाबतीमध्ये मी अधिक काय बोलू इच्छित नाही, कारण संविधानिक पद्धती प्रत्येकाला वेगवेगळी वाटू शकते. मी एवढं स्पष्टपणाने सांगू इच्छितो आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेला निकाल, त्यानंतर निवडणूक आयोगाने शिवसेनेसंदर्भातला दिलेला निकाल, या साराचा सारांश लक्षात घेत कायदेशीर बाबीचा वैज्ञानिक अभ्यास करत माननीय विधानसभा अध्यक्षांनी शिवसेनेच्या संदर्भामधला एक निर्णय नुकताच त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीमध्ये जी काय सुनावणी होती त्या सुनावणीमध्ये मला असं वाटतं उद्या सुनावणी ती संपेल असं टाइम टेबल जे देण्यात आलेलं त्याप्रमाणे माहिती आहे. आता परत कोणतरी म्हणेल की अदृश्य हात हे संपवण्याच्या मागे आहे, तर तसं नाही. सर्वोच्च न्यायालयानेच एकतीस तारखेपर्यंत निकाल द्यावा असं सांगितलं होतं. आणि मग दोन मिनिटं मला बोलू देतं खरं. आणि मग निकालासाठी पंधरा दिवस माननीय विधानसभा अध्यक्षांनी वाढवून घेतले असल्यामुळे उद्या संध्याकाळपर्यंत सुनावणी संपेल असं विधानसभा अध्यक्षांनी जाहीर केलंय. माझी स्वतःची सुद्धा उलट चपाटणी त्या ठिकाणी झाली. आम्हाला आमची भूमिका वैज्ञानिकदृष्ट्या जी मांडायची होती ती आम्ही ठामपणाने त्या ठिकाणी मांडलेली आहे. त्याच्यामुळे संविधानाच्या वरती आधारित असलेला निर्णय आम्हाला सुद्धा विधानसभा अध्यक्षांच्या पासून अपेक्षित आहे. आम्ही त्या निर्णयाचं नक्की स्वागत करण्यासाठी तयार होऊ, कारण संविधान, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची घटना, या साऱ्याचं विवेचन, या साऱ्याचं आर्ग्युमेंट मला त्या दिवशी जे काही करता आलं होतं ते मी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे त्या संविधानाच्या आधारित आम्ही त्या निकालाची अपेक्षा करतो आहोत. त्या निकालाचं आम्ही सगळेजण स्वागत करतो.
सुनील जी, भुजबल की जिस तरीके की भूमिका है,
तुम्ही निवडणूक आयोगाला पत्र लिहिणार आहे का? कारण तुमचा अजूनही निकाल जो आहे तो अजूनही लागलेला नाहीये, पक्ष कुणाचा निवडणूक लागला. आठ मार्चला आता फॉर्म भरायची वेळ आली आहे, मात्र निकाल नाहीये, त्यामुळं अडचण येण्याची शक्यता आहे. अशा वेळी निवडणूक आयोगाला लवकर निकाल लागावा यासाठी काही विनंती करणार?
शेवटी निवडणूक आयोगाला या साऱ्या गोष्टीचं माहिती असतेच, कारण शेवटी निवडणूक आयोगच निवडणुका जाहीर करत असतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीतली सुनावणी ही गेल्या डिसेंबर महिन्यामध्येच त्या ठिकाणी संपलेली आहे. <clears throat> ती निर्णयाच्या प्रतीक्षेत त्या ठिकाणी आहे. अपेक्षा अशी आहे की भारतीय निवडणूक आयोगाकडनं लवकरात लवकर निकाल त्या ठिकाणी प्राप्त होईल.
सुनीलजी, एक क्लॅरिटी पाहिजे होती.
सुनील जी, जिस तरीके से
तुम्ही मला राज्यसभेचं ते तुमचं नाव फ्लोट झालं आहे, you will be also one of the major contender, तर तुम्ही का you are going to from a backdoor entry or you are contesting Lok Sabha? आणि तुम्ही मला तुमची तयारी केलेली आहे.
ज्यांनी कोणी ज्यांनी कोणी ज्यांनी कोणी नाव प्रसिद्ध केलं त्यांचा मी आभारी आहे. मी लोकसभा निवडणूक लढण्याच्या बाबतीमध्ये, कारण मी आता लोकसभा सदस्य आहे आणि मी नक्की हे सांगेन की मी वादळाच्या विरोधात, प्रवाहाच्या विरोधामध्ये जाऊन दोन वेळा लोकसभेची निवडणूक लढवली. एका वेळेला छोट्याशा मताने हरलो, दुसऱ्या खेपेला मोठ्या फरकाने सहा वेळा लोकसभा जिंकणाऱ्या आणि मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये असलेल्या एका मातब्बर नेत्याला मोठ्या मताने हरवून मी त्या ठिकाणी आलेलो आहे. त्यामुळे महायुतीच्या माध्यमातून एकदा जागा वाटप नक्की झालं की अजितदादा आणि आमचं पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल. माझी लढण्याची इच्छा आहेच लोकसभा, त्यामुळे महायुतीच्या माध्यमातून ज्या वेळेला निर्णय होईल त्यावेळेला माझ्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल. आपले सर्वांचे आभार, धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.